बहादूरवाडीत स्कुटी घसरून कॉलेज तरुणीचा जागीच मृत्यू वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी येथे स्कुटी घसरून झालेल्या अपघातात जयश्री सुरेश घोरपडे व एकवीस ही तरुणी जागीत ठार झाली बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास बहादूरवाडी चांदेवाडी रस्त्यावर ही दुर्घटना घडली कॉलेजला जात असलेल्या तरुणीचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याने बहादूरवाडी परिसरात शोभोशळा पसरली आहे मयत जयश्री सुरेश घोरपडे ही तरुणी इस्लामपूरतील येथील वाय सी कॉलेजमध्ये बी ए प्रथम वर्षात शिकत होती आज सकाळी सुरत गावाला घेऊन ती स्कुटी भरून कॉलेजला जात होती तांदुळवाडी बहादूरवाडी रस्त्यावर शहाजी यांच्या घराजवळ ती आली असता रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या चिखलामुळे स्कुटी घसरली यामुळे ती रस्त्यावर जोरदारपणे आपटली तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा जाग्यावरच मृत्यू झाला या अपघातात तिचा चुलत भाऊ मनोज घोरपडे जखमी झाला ही घटना समजताच ग्रामस्थांनी गर्दी केली जखमी जयश्री घोरपडेला तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवले मात्र डॉक्टरांनी ती मैयत झाली असल्याचे जाहीर केले या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य झाला नाही सातत्याने मोटरसायकल घसरत आहेत अनेक छोटे मोठे अपघातही या ठिकाणी होत आहेत रस्त्यावर झालेला चिखलाने तरुणीचा बळी गेला घटना समजतात तरुणीच्या आई वडील तसेच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले यावेळी मुलीला पाहून आईचा हंबरडा हृदय पिटारून टाकणारा होता घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती आष्टा ग्रामीण रुग्णालयात शव विच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला या घटनेची नोंद आष्टा पोलीस ठाण्यात झाली आहे आष्टा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला पी डब्ल्यू माध्यमातून चांदवाडी भाद्रवडी रस्त्याला जे फुलाचे काम चालू आहे ते सदर ठेकेदाराच्या विलंबामुळे होणाऱ्या भाद्रवडीतून होणाऱ्या नागरिकांना खूप त्रास होत आहे तसेच सतत पडणारा हा पाऊस त्यामुळे त्या त्या ती शिक्षित होती त्यामुळे दररोज सात ते आठ गाड्या ह्या पडत आहेत आणि आज योगायोगाने भाद्रोडतील एक मुलगी कॉलेज जात असताना गाडी स्लिप होऊन ती जागीच मृत्युमुखी झाली सदर ठेकेदारावर शासनाने योग्य ती कारवाई करून ते काम लवकरात लवकर कसे पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे ही आमची विनंती आहे आणि सदर जो साईडचा सा रोड काढलेला आहे या पुलाच्या त्या पुलाच्या साईडच्या रोडमध्ये सुद्धा एक विहीर आहे लागून योगायोगानं त्या विहिरीतसुद्धा लोक जाण्याची शक्यता आहे तरी लवकरात लवकर काम पूर्ण व्हावे ही आमची एक प्रशासनाला विनंती आहे भाद्रोडी तांद्रडी असल्या दरम्यान कामाणी जवळ रस्त्याच्या फुला पुलाचं काम चालू आहे या फुलाचं काम जूनमध्ये मध्ये चालू झालं होतं मे महिन्यामध्ये आणि ते आज अखेर पूर्ण झाले आणि त्या ठिकाणी रस्त्याचा तो बायपास काढलेला आहे बाजूला बीर आहे आणि त्या एवढ्या अडचणीतून जो बायपास आहे तो बायपास इतका खराब आहे की तिथून जाता येता लोकांना खूप त्रास होतोय त्यावर टाकलेली माती ही चिखल जिकल, चिखलाची आहे आणि त्यामुळं तिथून जाताना वाहनं ती पुढे तशी चांगली गेली की पसरतात आणि पडतात अशा अनेक घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत पावसाचे दिवस असल्यामुळं तर हे रोज अशा प्रकारच्या घटना एक दोन गट घडत असतात आम्ही याबाबतच्या सूचना कॉन्ट्रॅक्टरना वेळेवर केलेल्या आहेत आणि त्यांना हे काम व्यवस्थित त्या सूचना दिलेल्या आहेत शिवाय तो रस्ता जो आहे तो रस्ता निदान त्या पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत खडीकरण व्हावं किंवा डांबरीकरण करावं जेणेकरून ह्या घटना कोणा घडणार नाहीत किंवा रस्ता तो स्लीप होणार नाही याबाबत त्यांनी खबरदारी घ्यावी अशा प्रकारची सूचना आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं कॉन्ट्रॅक्टरांना आम्ही केलेली आहे आणि पीडब्ल्यू डीला सुद्धा आम्ही या संदर्भ संबंधात ग्रामपंचायतीच्या वतीनं तत्व्यवहार केलेला आहे